वैभव नाईक, इर्शाद शेख आमचे मित्र आणि माजी आमदार उपरकर आणि सगळेच व्यासपीठावरील सन्माननीय सगळ्या पक्षांचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी, या सभेसाठी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सगळ्या मतदार बंधू आणि भगिनी, 6 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झालेली आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत 400 पारच्या नाऱ्याला पेकाटात लाथ घालायचं काम महाराष्ट्राने आणि पुऱ्या हिंदुस्थानने केलेलं आहे. त्यामुळे भाजपवाले आणि त्यांची जी महायुती आहे ते इथे चवताळलेले आहे आणि वाटेल ते आरोप उमेदवारांवर आणि पक्षावर करत चाललेले आहे. खरं तर अजित पवार असू देत, हसन मुश्रीफ असू देत, तटकरे असू देत, नवाब मलिक असू देत, नारायण राणे असू देत किंवा आणि कोणी असू देत, या सगळ्यांवर स्वतः मोदी, सोमय्या आणि भर विधानसभेत फडणवीसांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते. हे सगळे भ्रष्टाचारी एका पक्षात जमा झालेले आहेत आणि आज महाराष्ट्राला लुटण्यासाठी एकत्र झाले असं मला वाटतं. या लोकांना आपण इथून खुर्चीवरून खाली नाही खेचलं तर हे महाराष्ट्र अख्खा खाऊन टाकते. यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही पैसे खाल्ले. 8 महिन्यात उभा झालेला 2.5 कोटीचा पुतळा पडला. त्याच्यामधला कलाकार तो आपटे आणि RCC वाला, त्याला अजूनही जामीन झालेला नाही. मर्डरच्या केसच्या माणसाला जामीन होतो पण त्या कलाकाराला जामीन झाला नाही, कारण सत्य येऊन तो बाहेर सांगेल 2.5 कोटी मधले फक्त 26 लाख या दोघांना मिळालेले आहेत, बाकीचे पैसे कुठे गेले, हा पुतळा कसा पडला, याचा युतीचं सरकार आल्यानंतर शोध घेतला जाईल आणि जे कोण आत असतील, या भ्रष्टाचारात असतील, त्यांच्या हातात बेड्या ठोकून यांना जेलमध्ये टाकण्याचं काम युती सरकार करेल याची खात्री बाळगा. अरे एखाद्याला सत्ता पाहिजे म्हणजे किती वर्ष सत्ता पाहिजे? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा बँक, शिवसेना, काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, विधानसभा, मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता अशी 90 पासून 34 पर्यंत नारायण राणेंना आम्ही संधी दिली. 34 वर्षात तुम्ही विकास करू शकला नाहीत. ज्या अर्थी आज तुम्ही सांगता आम्ही विकासासाठी उभे आहोत, तुम्हाला केंद्रीय मंत्री केलं गेलं. जर 34 वर्षे या जिल्ह्याने तुम्हाला दिली असतील तर याच्या पुढचं 1 मिनिट सुद्धा यांना देणं म्हणजे आपल्या आयुष्यातल्या 34 वर्षाप्रमाणे पुढचा वेळ फुकट घालवण्यासारखा आहे. तुम्हाला माहित असेल, इकडे एका इंजिनियरच्या अंगावर चिखल ओतला होता नितेश राणेने, इथल्या आमदाराने, माहित आहे ना?
पाणी गळतं म्हणून ब्रिज मधून हायवेच्या. आणि नंतर तिकडे गगनबावडा घाटाला बांधकाम मंत्री असताना चंद्रकांत पाटील आणि नितेश राणेने आमदार म्हणून खात्री दिली होती की 20 दिवसात आम्ही हा गगनबावडा घाट पुरा करतो. आज 50 किलोमीटर फिरून लोकांना यावं लागत आहे. मग माल वाहतूक असेल, प्रवासी वाहतूक असेल, रुग्णांची वाहतूक असेल, तुमचं सरकार आहे ना, केंद्रात आहे, राज्यात आहे, तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे वाटता ना, मग इथे सुद्धा पैसे घातले गेले पाहिजे, हा रस्ता रिपेअर झाला पाहिजे, तो तुमच्याकडून होऊ शकत नाही. तुम्ही लाडक्या बहिणींचा विचार केला तेव्हा लाडक्या आईचा आणि आजीचाही विचार करायला पाहिजे होता, ज्या निराधार असतात, ज्यांचं वय 60च्या वर आहे त्यांना खरी तर मदतीची गरज असते, त्यांचा विचार का नाही केला ते सुद्धा लोकांना समजायला पाहिजे. येणारं युती सरकार पुन्हा पूर्ण कुटुंबाची काळजी घेईल, आघाडी सरकार पूर्ण कुटुंबाची काळजी घेईल याची मी तुम्हाला खात्री देतो. अनेक गोष्टी आहेत ज्या बोलल्या पाहिजेत. वेळ अपुरा आहे, उद्धवजी येणार आहेत, बाकीचे वक्ते बोलायचे आहेत, त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. पण काही गोष्टींचा इकडे उल्लेख केला पाहिजे. तुम्ही 1,500 देता, पण ग्रॅज्युएट झालेल्या मुलाला नोकरी मिळत नाही. जवळजवळ 2.5 लाख सरकारी खाती, सरकारी नोकऱ्या भरायच्या आहेत. एसटीचं खाजगीकरण होत आहे, बीएसटीचं खाजगीकरण होत आहे, सरकारचं खाजगीकरण होत आहे, कारखाने बाहेर जात आहेत. आम्हाला 750 किलोमीटरची रेल्वे आहे, मुंबई गोवा हायवे आहे, सह्याद्री आहे, समुद्र आहे. हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर करून घेतलेला आहे शिवसेनेची सत्ता असताना केंद्रात आणि राज्यामध्ये. आणि आम्हाला अपेक्षा होती एखादा पर्यटनाचा व्यवसाय तुम्ही इथे आणाल, पण तुम्ही आणायला काय निघालात? बारसू आणि जैतापूर, आणि सांगता काय की याने विकास होणार आहे. मग हा पर्यटन जिल्हा जाहीर का केला होता? आणि राणे साहेब, तुम्हाला आम्ही जिल्ह्यात सत्ता दिली, राज्यात सत्ता दिली, केंद्रात सत्ता दिली, तुम्ही त्या सत्तेचा उपयोग आमच्यासाठी काय केलात ते सांगा. तुम्ही लोकांचे कंत्राटदारी काढत जाता. वैभव नाईकांवर सुद्धा ते बोललेत की हा कंत्राटदारांचा आमदार आहे. वैभव नाईकांची तुम्ही गेल्या 2.5 वर्षांपूर्वी चौकशी लावली लाचलुचपत प्रतिबंधक खात्याखाली. आज 2.5 वर्ष झाली, एकही आरोप तुमचं सरकार सिद्ध करू शकलं नाही. उलट पक्षी वैभव नाईक स्वतः मोर्चा घेऊन kudal च्या एसीबीच्या कार्यालयावर त्यावेळेला गेले होते, पण तुमच्यावर जे आरोप लावले किरीट सोमय्याने, त्याचं काय झालं ते एकदा येऊन लोकांना सांगा.
तुमची जी संपत्ती कोट्यावधी हजारो कोटीत गेली ती कशी गेली ती सांगा. 90 सालात मी या मतदारसंघात राणेंचा प्रचार करत होतो, मला माहित आहे. तेव्हा आम्ही प्रचारात सांगायचो की सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स भरणारा माणूस कोण असेल तर विजय नाईक, म्हणजे वैभव नाईकांचे वडील. आज त्यांची तिसरी पिढी आहे, घरातले सगळे व्यावसायिक आहेत आणि तुमच्या पिढीत पहिल्या पिढीत ही साधन संपत्ती आलेली आहे. ती कशी आली नाही, असा कुठचा उद्योग तुम्हाला जमलाय जो आम्हाला गरिबांना जमत नाही, ते एकदा भाषणातून सांगा, मग बरा वाटेल. काही नाही, यांना फक्त सत्ता पाहिजे. दुसऱ्याने पक्षांतर केला तर तो झाला काय, तो गद्दार. आणि यांच्या मुलाने आज भाजपमधून तिकिटासाठी शिंदे गटात गेला, तो गद्दार नाही. हे शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये गेले, गद्दार नाहीत. काँग्रेसमधून बीजेपीत गेले, गद्दार नाहीत. स्वाभिमान कुठे गहाण ठेवला त्याचा पत्ता नाही. तुम्ही लोकांवर टीका करता, लक्षात घ्या, तुम्ही पूर्ण बरबटलेले आहेत. तुम्हाला शुद्ध करायला गंगेचं पाणी सुद्धा पुरेसं पडणार नाही. तेव्हा sindhudurgवासियांनी लक्षात घ्यावं की या लोकांना हटवणं याच्यातच आपला विकास आहे. महाविकास आघाडी मध्ये शिवसेना एक घटक पक्ष आहे आणि शिवसेनेने मराठी माणसांसाठी काय काय केलेले आपल्या सगळ्यांना माहित आहे, ती मी काय सांगायची गरज नाही. वेळ झालेला आहे, या ठिकाणी अनेक वक्त्यांना बोलायचं आहे, त्यामुळे मी माझं भाषण आवर्त करत घेतो आणि तुम्हा सगळ्यांना एक विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यामधील तीनही उमेदवारांना पूर्ण बहुमताने आपण निवडून आणा. घरी जा, असेच जाऊ नका. आजूबाजूच्यांना जे काय ऐकलात ते सांगा. मुंबईत जे तुमचे नातेवाईक असतील त्यांना आजपासून फोन करा, निवडणुकीसाठी येण्याची विनंती करा, ती येतील अशी व्यवस्था करा. जास्तीत जास्त मताने संदेश पारकर निवडून आले पाहिजेत. गेल्या 30 वर्ष नारायण राणेंचा विरोधक आणि एक खंडा आणि लढवय्या उमेदवार म्हणून संदेश पारकरांची ओळख आहे. ती ओळख कायम ठेवण्यासाठी तुमच्या मताची गरज आहे. एवढी विनंती करून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.